नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघू शकता मी आता गार्डनमध्ये आलेलो.
प्रतीक जाधव आला चड्डीवरती.
ह्यो बैल आहे ना, मला काय म्हणलं माहिती का? काय म्हणलं तुम्हाला मग अशी मी येणार नाही आज.
काय नाही येणार मी म्हंटलो, मग काय नाही चालणार.
तुला काम काय ते तर सांग.
काय काम आहे? तुम्ही काल माझ्यासोबत गद्दारी केलेली आहे मोठी.
बघ हे असं तुम्ही आता तुम्ही व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा तुम्ही त्याच्यात फक्त याची थोडी मस्करी, याची थोडी मस्करी केली त्याला लगेच राग येतो बैलाला.
व्हिडिओचं काय नाही, व्हिडिओचं काय नाही, रागाचा प्रश्न नाही मित्रांनो. मला जायचं होतं बाजारात आणि मला टाइमपास केला एक तर बाजारात जायला भेटतो मला.
याची मेन एक पहिली चुकी सांगू का काय, की हेमंत जेव्हा माझ्या गाडीवर बसला ना तेव्हा याने आब्याच्या गाडीवर जायला नव्हतं पाहिजे. ही मेन याची चुकी.
पण मित्रांनो, ह्याची पण खूप चुकी आहे. त्याला मी उतरलेलो तिथं लगेच किक मारून लगेच फास्ट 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 जात होता.
मग आम्ही मजा घेणारच नाही याची, याने असं उचमाच केला.
काय संबंध माझ्याची या व्हिडिओ का नाही, एक दोन झाले शूट, नंतर कशाला मारायला परत.
साईड बीट चालू आहे का बघायला लागून कुठेतरी. आता आम्ही सिमेंट बघा येऊ बघू शकतो. बैल येऊ तर काय कामाचा नाही, त्याला नुसती गाडी चालवाय पाहिजे बैलाला फक्त. बघू भेटतंय का. मित्रांनो आता आम्ही सिमेंटचा झालेला प्लॅन, बरं तो प्लॅन कॅन्सल झाला. आता मातीचा काहीतरी विषय होत पाणी तर बघा आधी थोड्या जागेत पण कसं होते.
मित्रांनो आता बघा आम्ही हे बघा, यांनी माझ्या परत हात घाण केला, ह्याच्यात किती घाण आहे.
चालू केलं का? मागचं दाखव.
हे बघा मित्रांनो कसं आहे आमचं झालं आता ग्राउंड सध्या. से एक नंबर दिसतं, झापूक झुपूक म्हणतात त्याला.
ते जरा सिमेंटचं करायचं होतं
सिमेंटचं करायचं होतं पण ते काय कॅन्सल झालं, पण चालते.
ते जरा.
बघा मित्रांनो आता आमचे कष्ट खूप दमदार आहेत.
त्याचे कष्ट नाही, माझे कष्ट बघा. हे बघा
मित्रांनो काय आहे ते आता मी हात धुतले म्हणून, पण ठीक आहे चालतं मित्रांनो.
जरा ती दोघं आहे ना, ती दोघं बैल आहे फक्त खेळायपुरते येतात, काम नाही त्यांचं.
आता
रावणी शिमगा आहे.
बघा पायवी बघा आमची अशी एकदम झाले ते बघा रदाळ आहे तो, तो रदाळ आहे बघा.
हे राजाळ्या माझं
आता आम्ही चालले,
ती दोघं ना फक्त खेळायसाठी येतात, काम नको करायला त्यांना काय.
आता आम्ही तो बघा कसा, तो बघा कसं चप्पल बिप्पल काढतो बघा
अरे सटकते चप्पल, काय सांगू तुम्हाला.
बघा. आता आम्ही चाललो, आता येतो जरा जाऊन हे म्हणजे जरा धुतोय बघा, बादली बिदली खूप घाण झाली.
येतो जरा जाऊन हातपाय धुतो. ते लय मच्छर चावते बेकार.
हातपाय धुतो आणि मग हातपाय धुतल्यानंतर तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो काय काय करायला लागतं खेळण्यासाठी आम्हाला. मला बादली बिदली आता मी स्वच्छ झाली एकदम क्लीन पॉलिश.
आता आम्ही जातो काहीतरी खायला, तुम्हाला खाताच भेटतो आता.
हा भाई खायला चालतं आता बैल चाल.
खायला पैसे नाही तर काय करणार, पैसेच नाही बघू ना,
चलो चलो. आता तुम्हाला कालची एक स्टोरी सांगू. आम्ही याच्यासाठी एवढा वेळ थांबलो क्रिकेट खेळण्यासाठी, तरी बैल आला नाही. काय करत होता वर काय माहिती, कोणतं मिशन करत होता.
कारण की मी खूप मिशन असतं आम्हाला.
चला जातो आता कुठे आता चाललोय आम्ही.
पायथ्याला घाण होती.
तर कोणी पाणी उडवलं काय माहिती शकत. चला जातो आता. आले आता आम्ही बघू शकता अभिषेकला फोन लावतोय बैलाला. चाललोय आम्ही डायरेक्ट घरी आता. नॉनस्टॉप आता टाइमपास तवा नाही करायचा आता. आता जातो घरी, भेटतो तुम्हाला. कारण बघू शकता आलो आता घरी. आता मी पण
बरोबर 6ला आलं, मम्मी सांगितलं 6ला, बरोबर 6ला आलं.
परफेक्ट टायमिंगच आपला परफेक्ट असतोय.
टायमिंग मास्टर माइंड आपण.
तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.